मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी बीडच्या पत्रकार परिषदेमध्ये मोठा गौप्यस्फोट केला आहे. देवेंद्र फडणवीस यांचं रात्री 3 वाजता फोनवर माझ्याशी बोलणं झाल्याची कबुली ही मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. गुन्हे मागे घेण्यासंदर्भात फडणवीसांनी आश्वासन दिलं, मात्र दुसरीकडे पोलिसांकडून निरपराध मराठा समाजावर गुन्हे दाखल करण्याचे काम हे सुरूच आहे. त्यामुळे एकीकडून विनंती करायची आणि दुसरीकडे गुन्हे दाखल करायचे हीच गृहमंत्र्यांची दुटप्पी भूमिका सोडावी असे देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे.
यामध्ये कशा स्वरूपात पाहताय? बीड जिल्ह्यात सगळ्यात याचा परिणाम पाहायला मिळतो.
माझ्या समाजाविषयी असणारा द्वेष आता बाकीच्यांनी सुद्धा सावध होणं गरजेचं आहे. ओबीसी बांधव असतील, बारा बलुतेदार असतील, दलित बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, धनगर बांधव असतील, यांनी सावध होणं गरजेचं आहे. एवढा मोठा मराठा समुदाय, एवढा कायदेशीर लढा सुरू असताना जर अन्याय होत असेल तर त्यांना सुद्धा होऊ शकतं, त्यांनी सावध होणं गरजेचं आहे. कारण जसं ते आपण आपले म्हणून एक झालेत वरती, तसं आपण आपले म्हणून सुद्धा आपण एक होऊ, आपल्या जनतेसाठी न्याय देण्यासाठी लढणं गरजेचं आहे. कारण ही द्वेष इतका भयानक आहे मराठा समाजाविषयांचा. गृहमंत्री माझ्या मतानं जाणून बुजून करतात. एकीकडून मला सांगायचं आता हे होणार नाही, दुसरीकडून मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगायचं आता गुन्हे मागं घेतले, आणि तिसऱ्या बाजूनं पुन्हा पोलिसांचं नाव घ्यायचं की पोलीस करायले, आम्ही नाही करायलो. गृहमंत्र्यांच्या पुढं असं आहे, देशात जगात नसेल की गृहमंत्र्यांच्या पुढं पोलीस असू शकतात म्हणून. याचा अर्थ तुम्ही गोड बोलून आमच्या द्वेष, आमच्याविषयी आकश व्यक्त करताय आणि जाणून बुजून आमचे पोरं गुतवताय. जेसीबी म्हणजे काय मोठा गोष्ट, त्यांची जेसीबी, त्यांचेच फुलं, त्यांचेच ते डिझेल टाकी, ते लोक, त्यांचे मागणी, त्यांची लोक, रस्ता त्यांचा आरड तिथं, ते तुम्हाला काय नाही मुंबईत बसून तुम्हाला काय मागितलं? एवढा द्वेष मराठा समाजाचा. फडणवीस साहेब, माझी विनंती आहे की हे बरं नाही.